शेतकऱ्यांसाठी सरकारने हमीभाव केंद्र सुरू केले असले तरी शेतकऱ्यांच्या अडचणी काही कमी होत नाही आहेत. 8 ते 10 दिवस झाले तरी सोयाबीनचे माप होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. अशा अनेक तक्रारी शेतकऱ्यांनी लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख यांच्याकडे केल्या होत्या. त्याबाबत धीरज देशमुख यांनी हमीभाव खरेदी केंद्राला प्रत्यक्ष भेट देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी धीरज देशमुख यांनी संबंधित अधिकारी व मंत्री महोदय यांना फोन करून शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांच्या कानावर घातल्या.
गेली अनेक दिवसापासून सरकारने जी काही प्रक्रिया सोयाबीन खरेदीची ठरवली होती की ऑनलाईन रजिस्टर केलं पाहिजे, त्यांना त्या सरकारकडून OTP जाईल आणि OTP आल्यानंतर त्यांनी त्यांचा माल घेऊन खरेदी केंद्रावर यावं, ही प्रक्रिया जी आखली गेली. जिल्ह्याला, महाराष्ट्र राज्याला जो काही कोटा सोयाबीन खरेदीचा मिळाला होता, पण कुठेतरी याच्यामध्ये तफावत दिसून येते की लातूर जिल्हा जिथं सोयाबीनची आवक सगळ्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात होते, त्या जिल्ह्याला किंवा आपल्या राज्याला जे काही कोटा दिला होता ते आता सांगतात की तो कोटा संपल्यामुळं खरेदीची प्रक्रिया आज आत्ता त्वरित बंद आहे. जरी 31 तारखेपर्यंत सरकारची डेडलाईन होती, तर पण आता कोटा संपल्यामुळं खरेदी केंद्रावर खरेदी होत नाही आहे. इथंही आपण परिस्थिती पाहिली की गेले 8-8 दिवस ज्यांना मेसेज मिळालेत फोनवर, की आमच्या इथं अनेक शेतकरी आहेत ज्यांच्या मेसेजवर OTP आहे, ते 8 दिवस झालं इथं गाडी लावून बसलेत तरी खरेदी होत नाही आहे. सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आम्ही मंत्री महोदयांनाही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, ते सध्या कॅबिनेटमध्ये असल्यानंतर त्यांनाही आम्ही फोनवर विनंती करणार आहोत की प्रक्रिया OTP ज्यांना ज्यांना गेलेला आहे त्यांचा तरी माल ताबडतोब त्यांनी खरेदी केला पाहिजे. त्यांना त्यांचं जे भाडं असेल किंवा त्यांचा जो नुकसान झालेला आहे, 8-8 दिवस सरकारनं मेसेज टाकल्यानंतर त्यांचं नुकसान होतो. अनेक शेतकरी आमच्याकडं असे आलेत ज्यांना OTP मिळाला, ते खरेदी केंद्रावर आले, 8-8 दिवस रांगा बघून त्यांनी नाईलाजानं बाजारामध्ये जो माल विकला त्याला कमी भाव पडला, त्याचाही नुकसान भरपाई शासनाने त्या शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. आणि ही प्रक्रिया त्वरित कुठेतरी सरकारनं परत पूर्ववत चालू केली पाहिजे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचा माल जो कोट्याने इथं दिला असेल किंवा तो कोटा वाढवला पाहिजे, तारखा पुढं त्यांनी रिलॅक्स केल्या पाहिजेत की आज शेतकरी अडचणीत आहे, शासनाने आपली जबाबदारी ह्याच्यामध्ये पार पाडली पाहिजे. आणि सध्या जिल्ह्यामध्ये मला वाटत नाही कुठल्याही लोकप्रतिनिधीचा विषय आणि स्थानिक आमदाराचा याच्याकडे लक्ष जात असेल, तेही इथं फिरकलेले नाही आहेत आणि कुठेतरी हे दुर्लक्षित कामकाज चालू आहे आणि सरकारची भूमिका शेतकऱ्यांच्या बाजूनं नाही असं दिसून येतं आहे. शेतकरी वर्गामध्ये प्रचंड सध्या नाराजीचा सूर याच्यामध्ये दिसतोय की आम्हाला मेसेज पाठवून खरेदी केंद्रावर बोलवलं गेलं आणि आम्ही खरेदी केंद्रावर आल्यानंतर आमचा माल न घेण्याचे कारणं आम्हाला सांगितले जातात. अधिकारी वर्ग टाळाटाळीची उत्तरं देत आहेत की आम्हाला कोटा होता, आमचा कोटा संपला. ही सगळी व्यवस्था सरकारने काळजीपूर्वक बघावी, मंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात लक्ष घालून.